मलकापूर शहराला पाणी पुरवठा बावीस दिवसानंतर केला जात आहे. त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांना वन वन भटकावे लागत आहे. तसेच शहरातील स्वच्छतेचे तीन तेरा वाजलेले आहेत. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. नाल्या तुडुंब भरलेले आहेत. साफसफाई बंद आहे. अशा मूलभूत सुविधा पुरवण्यात मलकापूर नगरपालिका अपयशी ठरली आहे. या नगरपालिकेच्या गलथान कारभाराविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसच्या वतीने मुख्याधिकारी यांना घेराव घालण्यात आला व एक निवेदन देण्यात आले. जर येत्या तीन दिवसात सर्व सुविधा नागरिकांना पुरवल्या गेल्या नाहीत तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता संदीप सावजी, मलकापूर.
ठिकाणी मलकापूर मुख्य नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटच्या वतीने या ठिकाणी मलकापूर शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा देण्याबाबत निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आमच्या अनेक तक्रारी नमूद केलेल्या आहेत. त्याबाबत आज आम्ही त्यांना या ठिकाणी प्रूफ दिलेले आहे की मलकापूर शहरामध्ये मान्सूनपूर्व नाल्यांची सफाई करणं गरजे अत्यंत गरजेचं असते, तरी अजून मलकापूर शहरामध्ये साफसफाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांना डेंग्यू, मलेरिया आणि अशा अनेक प्रकारचे रोग उद्भवतात. दुसरा विषय, मलकापूर शहरामध्ये पाणी पुरवठा जो होतो तो कमीत कमी आता बावीस दिवसावर गेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की मलकापूर शहरातल्या नागरिकांकडनं तुम्ही महिन्याच्या महिन्याला पैसे घेताय आणि त्यांना महिन्यातनं एक दिवस पाणी देताय, तर तुम्ही पाण्या जे पाणी देताय ते पाणी पण चांगल्या प्रकारे निकृष्ट दर्जाचं पाणी आहे, त्याच्यामध्ये पिवळसर पाणी आहे, लोक ते पाणी पिऊ शकत नाही. ते पाणी पिल्यामुळे अनेक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहेत. तर नगरपालिकेला आमची या ठिकाणी आज आम्ही निवेदन देऊन विनंती केली आहे की आपण आपल्या या नागरिकांच्या सुख सुविधा आहे, मूलभूत सुविधा आहेत, त्या आपण या ठिकाणी सुधाराव्या आणि त्यांना योग्य प्रकारे याच्या सुविधा आपण मूलभूत सुविधा द्याव्या. अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटच्या वतीनं या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करणार. त्या दिवशी या आंदोलनाची जी सर्व जबाबदारी असेल, ती सर्व जबाबदारी नगरपालिकेची असेल, त्या दिवशी पूर्ण मलकापूर शहरातील नागरिकांचा त्या आंदोलनामध्ये सहभाग होईल, एवढंच या प्रसंगी मी माननीय मुख्याधिकारी साहेब यांना सांगितलंय.